मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यात आहे आणि गंगापूर तालुक्यातील शेंदूरवादा या गावामध्ये आलो आहे. आता माझ्या पाठीमागे पाहू शकता, ही खाम नदी आहे आणि याच खाम नदीच्या तीरावर जे आहे ते सिंदुरात्मक गणरायाचं मंदिर वसलेलं आहे. निश्चितच आता गणरायाची स्थापना ठिकठिकाणी झालेली आहे आणि गणरायाची आख्यायिकासुद्धा आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून जाणण्याचा प्रयत्न करत आहोत. आता हेच एक ठिकाण सिंदुरात्मक गणपतीचं आहे. या गणरायाच्या ठिकाणाला जे आहे ते पौराणिक वारसा लाभलेला आहे आणि निश्चितच हाच पौराणिक वारसा कोणता लाभलेला आहे हे सुद्धा आपण या ठिकाणाहून आता जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण पाहूया काही ना इथलेच ग्रामस्थ जे आहेत, आपण त्यांच्याकडून या गणरायाची जी आहे ती आख्यायिका जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव आनंद मुरलीधर निकम. मी प्रॉपर इथला रहिवासी असून एक कमी वयाचा असल्याचं सुद्धा मला थोडीशी माहिती आहे, जास्त काही माहिती नाही. पण सगळ्यात महत्त्वाची माहिती अशी आहे की गणपती इथं विराजमान व्हायचं कारणच असं आहे की इथं शंद्रासूर नावाचा हा जो राक्षस आहे हा मारला गेलेला होता आणि शंद्रासूर राक्षस ज्यावेळेस मारला गेला त्यावेळेस आज पण इथं लाल दगड धोंडे आढळतात. ज्यावेळेस शंद्रासूर राक्षस मारला गेला त्यावेळेस शंद्रासुराने गणपतीला वर मागितला होता की मी तुला शरण येतो, पण मला त्याच्यासाठी एक वरदान दे की माझा मृत्यू झाल्यानंतर तुझ्या पहिले माझं दर्शन व्हायला पाहिजे. आणि तेच आपण बघत आहात की सर्वप्रथम आपल्याला इथं शंद्रासुराचं दर्शन घ्यावं लागतं आणि त्यानंतर गणपतीचं दर्शन घ्यावं लागतं. ज्यावेळेस गणपतीचं दर्शन होतं याची आख्यायिका अशी झालेली आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मातीचा साडेसात फुटाचा मूर्ती असून सर्व महाराष्ट्रामध्ये हा पावन झालेला गणपती आहे आणि खूप दुरून मुंबई, पुणा, पर महाराष्ट्राच्या बाहेरून लोकंसुद्धा इथं दर्शनाला येतात, चतुर्थीला दिंड्या येतात. त्यामुळे ह्या गणपतीची आख्यायिका अशी खूप अशी पसरलेली आहे आणि आपण बघतच आहात की जे भाविक भक्त येतात त्यांना पावतो हा गणपती. त्यामुळं मी सर्वांना अशी विनंती करेल की ह्या गणपतीचं एकदा का होत नाही तुम्ही चतुर्थीला येऊन दर्शन घ्यावं की जेणेकरून तुमचं पण गणपतीच्या कारणानं भलं हो.
भक्तगण आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. दादा, कुठून आला?
अ, नमस्कार, माझं नाव गणेश वाघ. मी नायगाव या ठिकाणावरून आलेलो आहे आणि माझं गाव इथून जवळपास एक वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि मी लहानपणापासूनच गणपतीच्या दर्शनासाठी इथे येत आलेलो आहे. म्हणजे मागच्या जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही इथे येत असतो आणि रेग्युलरली आतासुद्धा आम्ही दर्शनासाठी येतो. दर चतुर्थीला असेल आणि आता जसं गणपती बाप्पाचं हे चालू आहे तर त्यासाठी आम्ही दर्शनासाठी इथे आलो आहे. Thank you.
ताई, काय मागणं साकडं घातलं गणरायांना?
साकडं म्हणजे मी माझ्या मुलाबाळासाठीच नेहमी येत असते इथे आणि माझ्या छोट्या मुलासाठी मी इथे नवस केलेला होता, माझा मुलगा चांगला होऊ द्या म्हणून, पण त्यासाठीच मी इथं दरवर्षी येत असते आणि चतुर्थीला पण येत असते मी दर्शनाला.
निश्चितच नवसाला पावणारा गणराया म्हणून सुद्धा जे आहे ते महाराष्ट्रामध्ये या गणरायाची ख्याती आहे आणि निश्चितच महाराष्ट्रातील साडेसात फुटाची ही एकमेव अशी गणरायाची मूर्ती आहे आणि याच गणरायाच्या मूर्तीला जे आहे ते शेंदुराचा लेप लावलेला आहे आणि विशेष म्हणजे जे आहे ते पौराणिक वार कथेनुसार जे आहे गणरायाने जे आहे ते शेंदुरासूर या दैत्याचा इथं वध केल्यानंतरच येथील गणरायाला जे आहे ते सिंदुरात्मक गणपती नाव पडलेलं आहे. निश्चितच याच सिंदुरात्मक गणपतीला साकडे घालण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी जे आहे ते पंचक्रोशीतील तसेच महाराष्ट्रातून भाविक भक्त जे आहेत ते या गणरायांना नतमस्तक होण्यासाठी येत असतात. निश्चितच आता सध्या गणरायाचं आगमन सर्वत्र झालेलं आहे आणि त्याच निमित्तानं जे आहे ते नागरिकसुद्धा आता या बाप्पांकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत आहेत. निश्चितच एकमेव असं हे ठिकाण जे आहे ते पुरातन वारसा लाभल्याचं आपल्याला या जिल्ह्यातून पाहायला मिळत आहे. त्यामुळे निश्चितच याच पुरातन असलेल्या ठिकाणाकडे जे आहे ते आता विकासाच्या दृष्टिकोनातून शासनानं सुद्धा लक्ष वेधणं तितकंच गरजेचं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, थेट शेंदूरवादा परिसरातून छत्रपती संभाजीनगर.